अहिल्यानगर शहर आणि परिसरात आज दुपारी मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे शहरातील रस्ते जलमय झाले आहेत. विशेषतः नालेगाव परिसरातील म्युनिसिपल कॉलनीतील नागरिकांच्या घरामध्ये गटारीचे आणि ड्रेनेजचे पाणी शिरल्याने त्यांची एकच तारांबळ उडाली आहे. या पाण्यामुळे घरातील साहित्य खराब झाले असून लहान मुले आणि वयोवृद्धांचे हाल झाले आहेत. येथील संतप्त महिलांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार त्यांना दरवर्षी या समस्येला सामोरे जावे लागते. नागरिकांनी महापालिका प्रशासनाला यासंदर्भात त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. जर यावर तोडगा काढला नाही तर महापालिकेत तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
दरवर्षी आमच्या घरात पाणी शिरतो, लहान लहान पोरं आहेत आणि ते पाण्यात आमची पोरं बसले. मग दरवर्षीच आता हे घरात आम्ही काय करावा? हा काय निर्णय यायचं, काय लावायचं निर्णय? काय पोरं सगळं घरात बसलेले पाण्यात, लहान लहान मुलं आहेत. रात्री जरी आला तर मग काय केलं असतं आम्ही? दरवर्षी असंच आहे. आमची नालीचं पाणी सगळं आमच्या घरात येतं, नाली नाली भरली तर पा- पाऊस येतो. हा, नगरसेवकला सांगितलं तो काही करीत नाही आम्हाला. हा? आज दुपारी आला, नाही तर रात्रीच आला तर मग काय केलं असतं आम्ही? हा? लहान लहान पोरं आमची वाहून गेले असते ना पाण्यात. हा ते पोरं कोणी दिलं असतं का आणायला? आम्हाला आणून दिले असतं का पोरं आमची?
वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रत्येक पावसामुळे जशी समस्या उद्भवते यावर्षी सुद्धा हीच समस्या उद्भवलेली आहे. प्रत्येक सगळ्यांच्या घरांमध्ये बाथरूमचं पाणी आलेलं आहे आणि ते पाणी एवढं झालेलं आहे की काढता सुद्धा येत नाही. निम्मी तरी घरं पाण्या पाण्याखाली गेलेली आहे. तरी हे पाणीची समस्या लवकरात लवकर लवकरात लवकर सॉल्व्ह करावी अशी ड- डांगे सरांना आमच्याकडनं नम्र विनंती.
वर्षीप्रमाणे जोरात पाऊस झाला का आमच्या घरोघरी पाणी घुसतं. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी नि- विनंती केली तरी काय प्रशासन लक्ष द्यायना नाही. आम्ही मेंबरला पण फोन लावला, पालिकेच्या कर्मचाऱ्यांना पण फोन लावला, तरी ते काही लक्ष द्यायना नाही. आत्ता प्रसाद उमापला तीनदा फोन केला, त्यांनी दोन कामगार पाठवले, परत कोण काही कामगार आले, गप्पा छप्पा मारले, निघून गेले. आता हे पाण्यात आम्ही कसं राहायचं? माझी आजी पडली, वयस्कर आजी माझी आजी या पाण्यात पडून गेली. घरात किडे काटे सगळे निघले. आता माझ्या घरच्यांनी कसं राहायचं, कसं आम्ही बसायचं उठायचं? तिन्ही घरोघरी पाणी. पालिकेने ही लवकरात लवकर याची काहीतरी प्रोसिजर करावी, नाही तर उद्या पालिकेसमोर आम्ही आंदोलन करू.
खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.